kalyan excise विभागाच्या भरारी पथकाला मांडा टिटवाळा परिसरात मुंबई बडोदा प्रस्तावित हायवेवर बनावट मद्यपान साठा घेऊन एक गाडी येणार असल्याची माहिती मिळाली होती. या माहितीनुसार भरारी पथकाचे दीपक परब यांनी आपल्या कर्मचाऱ्यांसह सापळा रचला. एक संशयित गाडी येताच या पथकाला संशय आला. त्यांनी ही गाडी थांबवून चौकशी केली असता गाडीमध्ये विदेशी मद्य साठा आढळून आला. एक्साईज विभागाच्या भरारी पथकाने तात्काळ चालक रोहन केने याला ताब्यात घेतले. चौकशी केली असता बनावट दारू टिटवाळा मांडा परिसरात बनवत असल्याचे सांगितले. त्यानुसार एक्साईजच्या पथकाने मांडा टिटवाळा परिसरातील जयेश केने यांच्या घरी छापा टाकला असता त्याच्या घरात बनावट बूच, प्लास्टिक जार, बनावट विदेशी मद्य, विविध ब्रँडच्या रिकाम्या काचेच्या बाटल्या असं साहित्य आढळून आलं. एक्साईजच्या पथकाने तात्काळ हे सगळं साहित्य जप्त केले. या दोघांनाही अटक केली असून हे दोघं कधीपासून हा धंदा करतात, ते कोणालाही दारू विकतात याचा तपास एक्साईज विभागाचे पथक करत आहे. दरम्यान ही बनावट दारू शहरातील ढाब्यावर जात असल्याचा दाट संशय एक्साईज विभागाला येत असून एक्साईज विभाग त्या दृष्टीने पुढील तपास करत आहे. बाईट.
तर बनावट दारू विक्री प्रकरणी आज कारवाई केली आहे, काय संपूर्ण प्रकार आहे?
सदरची आज जी कारवाई केलेली आहे ती आमची Maharashtra चे आयुक्त राजेश देशमुख साहेब, सह आयुक्त प्रसाद सुर्वे साहेब आणि आमचे विभागीय उपायुक्त प्रदीप पवार साहेब आणि आमचे ठाणे जिल्ह्याचे अधीक्षक श्री उत्तम शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाने केलेली आहे. आम्हाला दिनांक पंचवीस एक सव्वीस रोजी खात्रीलायक बातमी मिळाली होती की बडोदा हा प्रस्तावित हायवे त्या ठिकाणी रस्त्यावरून एक चारचाकी गाडी जाणार आहे, त्यामध्ये विदेशी मद्य वाहतूक होणार आहे. त्यानुसार आम्ही सापळा रचून त्या गाडीचा पा संध्याकाळी साडेसातच्या दरम्यान ती गाडी त्या ठिकाणी आली. त्या गाडीचा हात दाखवून थांबवण्याचा इशारा केला असता त्या गाडीमध्ये तपासणी केली असता त्या गाडीमध्ये आम्हाला जवळजवळ दहा ते बारा बॉक्स विदेशी मद्य भ भरणा केलेल्या बाटल्या आढळून आल्या विविध ब्रँडच्या. और त्याच्यासोबत आम्हाला कॅप मिळाल्या. स संशय जास्त बळावल्यानंतर त्या वाहनासोबत जो आरोपी मिळाला होता केणी म्हणून, त्याच्याकडे चौकशी केली असता तो बोला कोंढेरी गावातनं आम्ही आलो. त्या त्या ठिकाणाहून जवळजवळ एक पाच एक किलोमीटर तो कोंढेरी गाव म्हणून आहे, त्या ठिकाणी गेलो असता त्याच्या घरामध्ये आम्हाला जवळजवळ म्हणजे बारा लाखाचा मुद्देमाल मिळून आला. त्या ठिकाणी प्लास्टिकचे जार वीस लिटरचे पाण्याचे असतात, त्या जारमध्ये ब्लेंड होता व्हिस्कीचा आणि बकार्डी रमचा, आणि त्या ठिकाणी रिकामी बाटल्या तसेच रॉयल चॅलेंज ब बाटल्यांच्या एकशे ऐंशी मिलीच्या बुचं, रॉयल स्टॅग व्हिस्कीची प्लॅस्टिकची बुचं आणि रिकाम्या बाटल्या असा टोटल एकूण टेम्पोसहित मुद्देमाला मोबाईलसहित एकूण अठरा एकोणीस लाखाचा मुद्देमाल आम्ही जप्त केलेला आहे. त्यामध्ये दोन आरोपींना अटक केलेली आहे आणि त्या आरोपींची कोर्टात ह हजर केले असता त्यांना एक दिवसाची पोलीस कस्टडी मिळाली आणि याचा योग्य तो पुढील तपास चालू आहे. त्या ठिकाणी जो कागदपत्र मिळत आहेत त्याची पण तपासणी चालू आहे.
सर, हे एकूण मद्यसाठा बनावट होता, बनवण्याचं काम सुरू होतं, काय नेमकी मोडस ऑपरेंडी होती?
ती मोडस ऑपरेंडी अशी मिळून आढळून आली की तो जो जारमध्ये मिळून आलेला विदेशी मद्य साठा जो ब्लेंड म्हणतो आपण त्याला, तो त्यांनी कुठून आणला, बिसलेरी बाटलीमध्ये भरलेला होता तो कुठून आणला, त्याचा आता तपास चालू आहे.
Bureau report, Janshakti Kalyan.